ग्रहांचा राजा सूर्य दिनांक 15 June 2025 रोजी सकाळी 6:44 वृषभ राशीतून मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात हा सूर्यग्रह दिनांक 16 July 2025 रोजी संध्याकाळी 5:32 मिथुन राशीमध्येच भ्रमण करणार आहे. या सूर्याचे मिथुन राशीतील गोचर भ्रमण सिंह या राशीला कशा प्रकारची फळे देईल? अर्थात दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत या राशीचे राशी भविष्य आपण पाहणार आहोत व या दरम्यान इतर ग्रह अर्थात शनी, राहू, मंगळ, केतू, गुरु, बुध इत्यादी ग्रहांचा देखील आपण विचार करणार आहोत. अर्थात या दरम्यान शनी ग्रह मीन राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व गुरुग्रह सूर्याबरोबर मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच बुध ग्रह दिनांक 22 June 2025 पर्यंत मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे व यानंतर तो कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. शुक्र ग्रह दिनांक 29 June 2025 पर्यंत मेष राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व यानंतर शुक्र ग्रह स्वराशीमध्ये वृषभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व राहू ग्रह या दरम्यान कुंभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व केतू ग्रह सिंह राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे. मंगळ ग्रह सुद्धा या दरम्यान केतूबरोबर सिंह राशीमधूनच गोचर भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये गोचर भ्रमण करत असताना सिंह या राशीला या गोचर भ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा आपण घेऊया. नमस्कार, मी ज्योतिषशास्त्री Uddhav Dhas, astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. व्हिडिओच्या सुरुवातीस आपणास मी विनंती करतो की ज्योतिषशास्त्रावरील अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र इत्यादी विषयी अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर आढावा घेऊया. सिंह या राशीला दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत मिथुन राशीतील सूर्य कशा प्रकारची फले देईल. दिनांक 15 June 2025 नंतर सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींच्या लाभस्थानामध्ये भ्रमण करणार आहे, लाभस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात हा लाभस्थानातील सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत अत्यधिक शुभ फले देणारा राहणार आहे. लाभस्थानातील सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना मित्रांचे सहकार्य निर्माण करणारा राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा लाभस्थानातील सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. हा लाभस्थानातील सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी करणारा राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये तसेच कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा सूर्यग्रह तसेच नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा सुद्धा हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. प्रमोशनचे योग देणारा हा सूर्यग्रह दिनांक 15 June 2025 नंतर सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. सिंह राशी व्यक्तींसाठी हा लाभस्थानातील सूर्यग्रह दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत नोकरीमध्ये पद प्रतिष्ठा वाढवणारा हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. प्रमोशनचे योग देणारा हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत सिंह राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. तसेच आपल्या वडील भावंडाचे सहकार्य निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये यश निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच शिक्षण, संतती इत्यादी बाबत शुभ परिणाम देणारा हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी हा कालावधी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. संततीच्या योगासाठी सुद्धा हे सूर्यग्रहाचे भ्रमण दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत सिंह राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ फले देणारे राहणार आहे. तसेच लाभस्थानातील सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारा राहणार आहे. दीर्घ आजारातून मुक्तता करणारा हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच शत्रूवर विजय निर्माण करणारा हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारा हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. समाजामध्ये पद प्रतिष्ठा वाढवणारा हा सूर्यग्रह लाभस्थानातील सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच या दरम्यान सिंह राशी व्यक्तींचा भाग्येश व चतुर्थेश मंगळग्रह सिंह राशीमधूनच भ्रमण करणार आहे. हे भाग्येश मंगळाचे सिंह राशीतील भ्रमण सिंह राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारे राहणार आहे. परंतु सिंह राशी व्यक्तींनी या दरम्यान आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. अर्थात या मंगळग्रहाच्या स्वराशीतील भ्रमणादरम्यान सिंह राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. तसेच या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना उष्णतेचे विकार होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. तसेच हा मंगळग्रह सिंह राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, स्थावर मालमत्ता इत्यादी गोष्टीच्या खरेदी विक्रीतून हा मंगळग्रह सिंह राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून आर्थिक लाभ निर्माण करणारा हा मंगळग्रह सिंह राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच हा मंगळग्रह सिंह राशी व्यक्तींना वाहन सौख्य सुद्धा चांगल्या प्रकारे देणारा राहणार आहे. तसेच वाहन खरेदीच्या योगासाठी सुद्धा हा मंगळग्रह सिंह राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. गुरुग्रहाचे भ्रमण सुद्धा या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना अनुकूल असल्यामुळे या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता राहणार आहे. सिंह राशी व्यक्तींना या दरम्यान आरोग्याची साथ सुद्धा चांगल्या प्रकारे राहणार आहे. परंतु या दरम्यान सिंह राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. त्याचप्रमाणे या दरम्यान सिंह राशी व्यक्तींनी आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. या दरम्यान दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करत असताना शनिग्रह सिंह राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे अष्टम स्थानातील शनीचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात मानसिक चिंता निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. परंतु हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना संघर्षातून विजय निर्माण करणारे नक्कीच राहणार आहे. तसेच या शनीच्या त्रासातून मुक्तता निर्माण करणारे सुद्धा हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात या महिन्यामध्ये सुद्धा राहू ग्रह सिंह राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानामधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा सप्तम स्थानातील राहू ग्रह सिंह राशी व्यक्तींना जोडीदाराशी थोड्याफार प्रमाणात मतभेद निर्माण करणारा राहणार आहे. वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने थोड्याफार प्रमाणात चिंता निर्माण करणारा हा राहू ग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु सूर्यग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे तसेच गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्य चांगल्या प्रकारे लाभेल. तसेच विवाह योगासाठी सुद्धा हा महिना सिंह राशी व्यक्तींना अनुकूल परिणाम देणारा राहणार आहे. तसेच सिंह राशी व्यक्तींचा धनेश व लाभेश बुधग्रह या महिन्यामध्ये दिनांक 22 June 2025 पर्यंत सिंह राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक 22 June 2025 पर्यंत सिंह राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारा हा बुधग्रह राहणार आहे. यानंतर बुधग्रह सिंह राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानामध्ये भ्रमण करेल. दिनांक 22 June 2025 नंतर बुधग्रह सिंह राशी व्यक्तींना तीर्थयात्रेचे योग देणारा राहणार आहे. तसेच हा बुधग्रह 12व्या स्थानातील बुधग्रह सिंह राशी व्यक्तींना मोठे खर्च निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. अर्थात 22 June 2025 नंतर सिंह राशी व्यक्तींना मोठे खर्च निर्माण होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. परंतु दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत सिंह राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ सुद्धा होणार आहेत. हे संपूर्ण सूर्याचे भ्रमण दिनांक 15 June 2025 ते दिनांक 16 July 2025 पर्यंत सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना नोकरी, व्यवसाय, विवाह, संतती तसेच आर्थिक बाबतीत अत्यधिक शुभफले देणारी राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणाकडे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयी मार्गदर्शन हवे असल्यास तसेच आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन आपल्याला हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.